मॅडम, लाडक्या बहिणीला घेऊन आता महाविकास आघाडीकडनं खापर फोडलं जाते. वित्तमंत्री अजितदादा यांच्यावरती लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपयासाठी तरतूद केली नाही असं देखील आता बोललं जातं. मात्र येणाऱ्या काळात महिलांच्या चेहऱ्यावरती पुन्हा कशा प्रकारचा आनंद असणार?
दादांनी जो शब्द दिला तो पूर्ण केला. लाडक्या बहिणींसाठीची जी योजना आणली याच्यामध्ये आपण पाहत आहे, मागच्या अर्थसंकल्पामध्ये ज्यावेळेस ladki bahin yojana मांडली तेव्हापासून विरोधकांची पोटदुखी सुरू झाली होती आणि म्हणून याच लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे मिळू नये म्हणून कोर्टापर्यंत जाणारे हेच विरोधक होते. बाहेर जरी माध्यमांसमोर विरोध केला तरी हेच आमदार त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये बॅनरबाजी करत लाडकी बहिणी योजनेचे सगळे फायदे त्यांनी घेतलेले आहेत. त्याच्यामुळे सुरुवातीपासूनच विरोधकांनी विरोध करणं हा एक कलमी कार्यक्रम लावलेला आहे. त्याच्यामुळे विरोधकांचं कामच आहे विरोध करणं. पण आपण पाहताय ज्या पद्धतीने ladki bahin yojana यशस्वी झाली, राज्य सरकारच्या योजनांमधली सर्वात यशस्वी ठरलेली ही ladki bahin yojana आहे, ज्याच्यामध्ये केवळ शहरी भाग नाही तर ग्रामीण भाग, वाड्या वस्ती आणि पाड्यांपर्यंतच्या महिला भगिनींना आर्थिक पाठबळ देण्याचं काम या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून झालं. त्याच्यामुळे विरोधकांनी कितीही टीका केला तर दादांनी आवर्जून सांगितलंय की मी जो काही शब्द दिला आहे तो तत्परतेने आत्ता नाही पण मी नक्की पूर्ण करेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की विरोधकांना टीका करणं हे त्यांचं काम आहे, ते त्यांनी ते करत राहावं. त्यांना शुभेच्छा.